ही मित्रांनो मगरी आळी आणि ही मावा खाण्यासाठी एकदम शेतकऱ्याची मित्रकीट आहे. तर आपण त्याला काय म्हणतो, मांसाहारी कीट ही मगरी आळी. आणि ही मगरी आळीचं जे काय कोशावस्था असते, ही मगरी आळी दिसते तुम्हाला. आणि हे कोशावस्थेतून बाहेर निघाले, अंडा जे असते या अंड्यातून असे असे बाहेर निघाले. हवं तुम्हाला दिसते, लाईव्ह दाखवतो, एकदम लाईव्ह. हे बाई तुम्हाला हल्ल्याला दिसत असेल तुम्हाला. हलत आहे बघा ते. हे आपले मित्रकीट आहे, आपल्या शेतकऱ्यासाठी एक मोठं हे आहे. आणि इकडं आपल्याला हे जे दिसतंय हे सगळ्याला माहिती आहे आपल्याला, ढालकेडा म्हणतात इंग्लिशमध्ये त्याला काय म्हणायचं, लेडीबर्ड बीटल. आणि हे आपले मगरी आहे तुम्हाला जे दाखवलं होतं ते. हे सगळे आपले शेतकरी बांधव आहेत, त्यांचे सगळ्याचे मित्र कीटक आहेत. हे भरपूर प्रमाणात आहेत. आपल्या नैसर्गिक शेतीमध्ये ह्याचा लय मोठा वाटा आहे. हे डायरेक्ट जे काय मावा असतंय, थोडासा मावा असला तर ह्याला त्याचा पूर्ण खाऊन टाकतात आणि त्यांची त्यांची जी काय सायकल आहे का ती पूर्ण करतात. त्याच्यामुळं बरेचसे आपले शेतकरी बांधव आहेत किंवा हे आता ते कीटक समजित आणि त्याला वेगवेगळे रसायनं आणून त्याच्यावर मारतात आणि त्याला संपून टाकीतात. ही चुकीची पद्धत आहे. त्याच्यामुळं आपल्याला ह्या गोष्टीसुद्धा लक्षात यायला पाहिजेत की हे आपल्याला मित्र कीटक कोणते, शत्रू कीटक कोणते, हे आपल्या लक्षात यायला पाहिजे. भरपूर प्रमाणात आहेत, भरपूर प्रमाणात प्रत्येक झाडावर काय ना काही काय ना काही तुम्हाला झाडावर दिसेल. मगरी आहे बाबा, इकडं दिसते ह्या पाथ्यावर बघा किती एवढे कीटक आहेत, मित्र कीटक की भरपूर प्रमाणात. हे फक्त कुठं पाहायला भेटतंय, हे सगळं नैसर्गिक शेतीमध्ये पाहायला भेटते. हे कापूसाचं हे आहे आपलं, इथं बघा तुम्ही, इथं दिसत आहे. ते मल्चिंगमुळं दिसणार नाही. इथून चालली बघा कीटक, ही ही दिसते बारीक. हे बघा ही मगरी आहे. हे बघा काही काही मगरी आळीच्या अंगावर काय आहे, हे असते असे पूर्ण, ही जी काय खुणा दिसतात का तुम्हाला, हे लालसर भगव्या कलरच्या दोन आडव्या ह्या असतात त्याच्यावर. त्याच्यामुळं आपल्याला त्याचा जास्त हे होतं आहे, ते सुद्धा लक्षात आणायचं आपलं.